आणि आता थेट जाऊयात सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार बोलतायत.
इंडिया आघाड्याची सभा पार पडलेली आहे. राहुल गांधींपासून सर्व नेत्यांनी सडन टीका केलेली आहे भाजपवरती. एकंदरीत काय प्रत्युत्तर आहे त्याला?
मग तिथं टीका करणार नाही तर काय कौतुक करेल? कौतुक करण्यासाठी ना त्यांची दिव्यदृष्टी आहे, दूरदृष्टी आहे, ना दीर्घदृष्टी आहे. त्यांच्या दृष्टीमध्ये खुर्ची एक खुर्ची, खुर्ची देणे खुर्ची हे त्यांची साधारणतः राजकारणाची व्याख्या आहे. भारतीय जनता पार्टीवर टीका करून त्यांना वाटतं की आपल्याला मतदान घेता येईल. तुम्ही बघा, त्या सर्व भाषणांमध्ये जेव्हा जेव्हा ते सत्तेत होले त्या सत्तेमध्ये त्यांनी काय कर्तृत्व दाखवलं? दीनदुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य लोकांसाठी काय योजना केल्या याच्यावर चकार शब्द काढला नाही की आम्ही देशाची आर्थिक स्थिती ही कशा पद्धतीने जगामध्ये कोणत्या क्रमांकावर नेली यावर ते बोलले नाही. माननीय मोदीजी आपल्या योजना सांगतात की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मी थेट 6,000 रुपये टाकले, 80 कोटी लोकांना मी मोफत धान्य देतो. काँग्रेसच्या काळामध्ये एक एम्स होतं, आज 22 एम्स झाले. नॅशनल हायवे काँग्रेसच्या काळात एका दिवसामध्ये कधी अर्धा किलोमीटर कधी 1 किलोमीटर व्हायचा. आज तुम्ही बघितलं असेल की एकेका दिवसामध्ये 28 किलोमीटर, 30 किलोमीटर, 30-30 पट आपलं वाढलं. मुंबईमध्ये कोस्टल रोड असेल, मुंबईमध्ये अटल सेतू असेल, मुंबईसारख्या शहरामध्ये जिथं त्यांनी सभा घेतली त्या मुंबईमध्ये 2014च्या पहिले 11.4 किलोमीटर मेट्रो होती. आज आपण 235 किलोमीटरपेक्षा जास्त काम आपलं सुरू आहे. एअरपोर्ट असेल, विकासाची कामं मोठ्या वेगाने भारतीय जनता पार्टी, NDA आणि मित्रपक्षांनी केली. त्यांना सांगण्यासारखं एकच आहे, अतिशय निम्न शब्दाचा उपयोग करणे, नीच शब्दाचा उपयोग करणे आणि कधीकधी तर एवढी मोठी चूक करतात की स्वतःच्याच कार्यकाळात ज्या काही गडबडी झाल्या त्या गडबडी हे मोदी सरकारच्या नावाने खपवण्याचा एक असफल प्रयत्न करतात. आणि अशा नेत्यांना बघितल्यावर वाटतं की अल्झायमर नावाची पॉलिटिकल बिमारी आता सुरू झाली आहे, ज्याला आपण विस्मरण म्हणतो.
उद्धव ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच म्हणजे प्रथमच शिवाजी पार्कवर ठाकरे कुटुंबियांकडून अशा प्रकारे सुरुवात झालेली होती ही हिंदू जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो भगिनींनो, मात्र काल तो उल्लेख दिसला नाही. काल भारतीय म्हणून त्यांनी उल्लेख केलेला होता.
असंघाशी संघ केल्यावर काय होईल? स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हणूनच दूरदृष्टी लक्षात घेऊन म्हटलं होतं, काँग्रेससोबत जेव्हा जावं लागेल तेव्हा माझं दुकान मी बंद करेल. आता याचा अर्थ योग्य पद्धतीने माननीय उद्धवजी समजू शकले नाही. त्यांचं दुकान आता धीरे धीरे बंद व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या शिवतीर्थांनी शिवसेनेची ती प्रखर वाणी ऐकली, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यांनी आपलं आयुष्य तत्वासाठी, सत्यासाठी, सत्तेसाठी नव्हे आयुष्य अर्पण केलं, जे बाळासाहेब माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो म्हणायचे, त्या ठिकाणी आज त्यांना आपली भाषा बदलावी लागते. तर याला आपल्या तत्वचिंतनामध्ये आपण असंगाशी संघ म्हणतो.
दुसरीकडे आज सकाळीच एक ट्विट संजय राऊत यांनी केलेला आहे आणि त्यांनी थेट टीका केलेली आहे भाजपवर की भाजप म्हणजे जुगारी पार्टी आहे, कारण ऑनलाईन गेमिंग जी कंपनी चालवते त्याने 450 कोटी रुपये भाजपला दिले आहेत. तुमचाही उल्लेख केला आहे की तुम्ही 2018 साली याच ऑनलाईन जुगाराची CBI चौकशीची मागणी केलेली होती, याला काय उत्तर द्याल?
असं आहे, हे सर्व ऑनलाईन गेमिंग हे काँग्रेसच्या कार्यकाळात सुरू झाले. काँग्रेसनी याला प्रोत्साहन दिलं. मी तर नेहमीच ऑनलाईन गेमिंग किंवा ऑनलाईन ज्यामध्ये लोकांची फसवणूक होते त्याच्या विरुद्ध आम्ही नेहमी राहिलो. पण या संदर्भामध्ये मी विधानसभेत, विधान परिषदेत जेव्हा प्रश्न आले, 2006मध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये एक मोठा घोटाळा झाला आणि या घोटाळ्याची CBI चौकशी, यामध्ये 5-6 कंपन्या आपला टॅक्स न देता आणि त्यांनी दाखवलेले जे पत्ते आहे ते सर्व काल्पनिक पत्ते होते. काँग्रेसने त्यांना या ठिकाणी ज्या पद्धतीने चौकशी 2006-7पासून करायला हवी होती ती केली नव्हती आणि म्हणून आपण CBIला पत्र दिलं होतं की या संदर्भामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये ऑनलाईन गेमिंगमध्ये जो महाराष्ट्राचा टॅक्स बुडवण्यात आला आणि आज त्या कंपन्या कुठं गायब झाल्या, पण त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फ्युचर गेमिंग कंपनी नव्हती.
भाजपची दुसरी.